नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. या संदर्भातील माहिती आली आहे, तारीख फिक्स झालेली आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते आपण इथे व्हिडिओमध्ये पाहूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता महिला व बालविकास मंत्री आपल्या आदितीताई तटकरे मॅडम त्यांनी इथे जे माहिती दिली आहे ते इथे आपण पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे. आजपासून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पैसे हे जमा झालेले आहेत. बाकी राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये उद्या आणि परवा पैसे जमा होतील. तर महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट होती. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना ही माहिती शेअर करा. धन्यवाद.